माझ्या दुकानात आता 40-45 वर्ष दुकान चालू आहे. मी स्वतः चालवतो आणि माझ्याकडे एक कामगार पण आहे. मी कुठल्याही लोकांना धान्य नाकारत नाही, 100% माझं वाटप असतं. पण मला वरिष्ठ अधिकारी आमच्या खात्याचे मला सारखे दम देतात की तुम्ही आम्हाला काहीतरी पैसे पुरवा. काहीतरी म्हणजे किती द्यायचे? तर ते म्हणले दोघांना मिळून 5-5 असे 10,000 द्यावं लागतील माणसं आहे. म्हणलं कसं मिळणार आहे, याच्यात शक्य आहे का? मी 100% माझ्या मशीनमधलं धान्य बाहेर निघतं आहे, मी कुठले देणार? ते म्हणले तुम्ही देऊ नका लोकांना, आम्ही ते सांभाळून घेऊ तुमच्या तक्रारी आल्या तर, पण आम्हाला पैसे द्यायचे, हा आमच्याकडनं सुटका होणार नाही, तुमचे पैसे द्यावाच लागते. म्हणलं नाही दिलं तर काय करणार, दुकान घालवू. म्हणलं घालवा, घालवलं तर बघू. मग वस्तीतले नागरिक जमले तिथं, वस्तीतल्या नागरिकने घेराव केल्यावर मग हलले तिथं. नाहीतर ते मला सारखेच मला हे कर ते कर अमकं कर, तिथं जागेवर लोकांच्या पैसे नाही मागणी केली त्यांनी. पण हे तुझं खराब आहे, हे वाईट आहे, हे दरवाजा तुटलेला आहे, हे अशी कारणं काहीतरी मला सांगायची. धान्य मोजमाप केलं, बरोबर भरलं, <clears throat> धान्यात काय फरक आला नाही. मग पैसे देणार कुठून? तुमची मागणी मी म्हणलं 40-45 वर्षात हे आताच प्रकार घडला असा आणि मी काही देऊ शकत नाही. मी दुकानाचा राजीनामा देईन पण पैसे देणार नाही.
तुम्हाला पैसे पैसे जबरदस्ती करत होते?
हां, जबरदस्ती करायची आहे की आम्ही दुकान घालवू. आम्ही म्हणलं घालवा घालवलं तर.
हे याच्या अगोदर
ही पहिलीच वेळ आहे.
आपल्या दुकानाचं नाव काय?
संस्थेचं नाव आहे, संस्थेचं नाव आहे दुकान आहे आणि मी संस्थापक आहे शारदा महिला मंडळ.
महिला मंडळ. त्या महिला मंडळवर असताना तुम्ही कामावर आहे का तुम्ही
नाही, मी संस्थापक आहे, त्या संस्थेचा संस्थापक आहे, रजिस्टर संस्था आहे.
अधिकाऱ्यांचं नाव काय आहे?
हा?
कुठले अधिकारी तुम्हाला पैसे मागितले?
हाडे आणि हा आपला पुरवठा अधिकारी शेर हा खताळ आणि हाडे.
खाळे आणि खताळ.
हा, हे दोघं जण. त्याने ते ह्याचा गोळ केला होता, शिधा वाटप, दिवाळीचा शिधा वाटपाचा बऱ्याच लोकांना शिधा दिला नाही, डायरेक्ट विकून टाकला त्यांनी.
आता आपल्या कोणाची तक्रार आली होती त्या दुकानामध्ये?
नाही नाही, मी पैसे देत नाही म्हणून म्हणले तुझे चौकशी करू आम्ही. म्हणलं करा तुम्हाला कधी करायची. आले असे डायरेक्ट.
असं आहे का?
जिल्हाधिकाऱ्याकडे की मला हे असाच आहे, माझी हॅरेसमेंट होती, तर मला यातून न्याय मिळावा.
तो हाडे आणि खताळ हे दोघं सामील होते. आमच्याच दोन तो शिला वाटपाचा प्रकार पण. मी या अधिकाऱ्याला सस्पेंड करून बडतर्फ करण्यात यावं, कारण हे गोरगरिबाला धान्य मिळवून देत नाहीत. हे काळाबाजार करायला दुकानदाराला प्रोत्साहन प्रोत्साहन देतात आणि आम्ही आहे म्हणून तुम्ही काही करा, पण आम्हाला पैसे द्या. तर अशा अधिकाऱ्यांना घरी पाठवावं, त्यांना कुठल्याही सेवेत घेऊ नये, कारण एक गरीब जनतेला कुठलाही फायदा होऊन देणार नाहीत आणि धान्य मिळवून देणार नाही. हे धान्य फक्त गरिबासाठी, हे काय चांगल्या एज्युकेटेड लोकांसाठी नाही. गरीब जनताच उपाशी राहिली तर ह्या अधिकाऱ्याला काय पनिशमेंट काय देणार तुम्ही? त्यांना घरी पाठवायचंच पनिशमेंट पाहिजे.